मी माझी भूमिका ठामपणे तुमच्यासमोर सांगतो की मी ह्या चिंचवड विधानसभेमध्ये निवडणूक लढण्यावरती मी ठाम आहे.
तुमचा जो पॅनल होता जिथून तुम्ही विजयी झालात दोन हजार सतरामध्ये, तिथं चारच्या पॅनलमध्ये तुम्ही दोघंच आलात आणि दोघं समोरच्यांची आली, म्हणजे तुम्ही हातमिळवणी करून ही निवडणूक लढलात असंही तुमच्याबद्दल पाहिलं जातं शंकेने. नाना काटे विजयी झाले, शीतल काटे विजयी झाले, कुठेतरी बापू काटेंनी मदत केली.
खूप वेळा माझ्यावरती अन्याय केला आहे आणि आता मला परत पक्ष ह्याच्यापासून बाजूला ठेवेल. मला असं वाटतं पक्षाकडनं खात्री की यावेळेचं तिकीट मला मिळेल आणि मी भारतीय जनता पार्टीकडनं लढेल, अन्यथा माझ्याकडे दुसरे कुठले पण पर्याय माझ्याकडे आहे.
तुमचे जे कटआउट शहरामध्ये लागतात तिथं तुम्ही शहराध्यक्षांचा फोटो टाकत नाही, मग तुम्ही व्यक्तिकेंद्रित राजकारण करताय की पक्षासाठी करताय?
आणि दादांना वाटलं की चिंचवड मतदारसंघामध्ये जर दादा आले तर मला वाटतं की सगळे जेवढे काय उमेदवार आहेत ते सगळे दादांचेच कार्यकर्ते आहेत. आणि
म्हणजे शत्रुघ्न काटे एका दगडात दोन पक्षी मारतायत असं होतंय का?
नाही नाही असं नाही, दादांसाठी तर आम्ही खुले आहोत कारण ते आमचे नेते आहेत.
प्रेक्षको नमस्कार, मी atulpardeshi, आपण पाहताय aaplaawaj. खरं तर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे, अशातच चिंचवड विधानसभा निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेले आहे. कारण पुणे जिल्ह्यातील एकूण असणाऱ्या विधानसभा मतदारसंघापैकी चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा मतदानाच्या तुलनेने मोठा आहे. या ठिकाणचा असणारा मतदार हे मोठ्या प्रमाणात आहे. या चिंचवड विधानसभा निवडणूक मतदारसंघातून कोण उमेदवार असणार आहे, महायुतीचा चेहरा कोण तर महाविकास आघाडीचा चेहरा कोण, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडलेले आहे. खरं तर महायुतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे की ज्या ठिकाणी विद्यमान आमदार असतील त्यांनाच ती जागा सुटेल. तरी देखील चिंचवड विधानसभा मतदारसंघातून एक मोठी रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळत आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघात सध्या ज्या आमदार आहेत त्या भारतीय जनता पार्टीच्या अश्विनीताई जगताप या विद्यमान आमदार आहेत. याच ठिकाणाहून त्यांचे दीर शंकर जगताप हे देखील लढण्यासाठी इच्छुक आहे, त्यांनी देखील या ठिकाणी दावा केलेला आहे. याचबरोबर माजी नगरसेवक जे दोन वेळा नगरसेवक राहिलेले आहेत ते शत्रुघ्न अर्थात बापू काटे हे देखील त्या ठिकाणी इच्छुक आहेत. चंद्रकांत नखाते यांचं देखील नाव पुढे येते. आत्ता आपल्या स्टुडिओमध्ये आहेत शत्रुघ्न काटे. बापू, आपलं स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
खरं तर बापू, विधानसभेचं सगळ्यांना वेध लागलेला आहे, तुमचं नाव समोर येते, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे अर्थात लक्ष्मण जगताप यांचे कट्टर समर्थक म्हणून तुमच्याकडे पाहिलं जाते आणि अशात तुम्ही चिंचवड विधानसभेसाठी तयारी करताय, काय नेमकं सांगाल?
खरं तर गेले पंधरा वर्षापासून मी चिंचवड विधानसभेवरती काम करतो आहे आणि दोन टर्म मी त्या भागात नेतृत्व पण केलेलं आहे. अशातच आपण सगळ्यांनी पाहिलं की मला खूप वेळा डावलण्यात आलं. आता ते मी प्रत्येक वेळेस ते काय काढत नाही आहे, का डावलण्यात आलं, कशा पद्धतीने मला बाजूला केलं हे संपूर्ण शहराला माहिती आहे. त्यामुळं आत्ता जी माझी स्टेप आहे, कारण काही दिवसापूर्वी मी कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली आणि चिंचवड विधानसभेसाठी माझी पूर्ण तयारी चालू आहे आता. कारण मी जे पाहिलं की पिंपळे सौदागरचं मी रोल मॉडेल बनवले, तर एक रोड मॅप घेऊन मी पूर्ण चिंचवड मतदारसंघासाठी जाणार आहे. आणि ज्यांचा तुम्ही उल्लेख केला स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांचा, मी खरं तर कट्टर कार्यकर्ता होतो आणि आहे आणि भाऊंच्याच मार्गदर्शनाखाली मी तिथे खूप काम केलं आहे. आणि मला वाटतं की प्रत्येक वेळेस मी भाऊंचा प्रचार प्रमुख असताना हा मतदारसंघ सांभाळण्याचं कामही मी केलं आहे. आणि मला आता विश्वास आहे की सगळी जनता माझ्याबरोबर राहील आणि मी येणाऱ्या आगामी जी निवडणूक आहे आपली विधानसभेची, मी लढवण्याच्या तयारीत आहे.
जर पार्टीने तिकीट नाही दिली तर भूमिका काय असेल?
नाही नाही एक सगळ्यांचा गैरसमज होत आहे. आत्तापर्यंत स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप होते म्हणून मी कधी हा पवित्रा घेतला नाही.
आत्ता पोटनिवडणूक झाली तेव्हाही तुम्ही इच्छुक होता.
पोटनिवडणुकीच्या वेळेस मी इच्छुक नव्हतोच, कारण मला माहिती होतं बाय इलेक्शन होतं आणि काही करून त्यांच्या घरामध्येच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवारी जाणार होती, म्हणून मी त्यावेळेस इच्छुक नव्हतो. माझी पहिली वेळ आहे की मी आमदारकीला इच्छुक आहे आणि मी आता कुठल्याही जबाबदारीने सांगतो की मी यावेळची निवडणूक पक्षाकडे मी शेवटपर्यंत तिकीट मागतोय. पक्षाने माझा विचार करावा, कारण मला वाटत नाही की खूप वेळा माझ्यावरती अन्याय केला आहे आणि आता मला परत पक्ष ह्याच्यापासून बाजूला ठेवेल. मला असं वाटतं पक्षाकडनं खात्री की यावेळेचं तिकीट हे मला मिळेल आणि मी भारतीय जनता पार्टीकडनं लढेल, अन्यथा माझ्याकडे दुसरे कुठले पण पर्याय माझ्याकडे आहेत.
पर्याय आहेत म्हणजे ह्यावेळेला निवडणूक लढणार हे निश्चित ठाम आहे.
शंभर टक्के मी निवडणूक लढणार आहे यावेळेस.
तुम्ही भारतीय जनता पार्टीकडे खरं तर उमेदवारी मागताय, परंतु काही दिवसापासून माध्यमं म्हणून आम्ही जे पाहतोय की महायुतीचा एक फॉर्म्युला ठरलेला आहे, जिथं विद्यमान आमदाराची जागा त्यांना सुटणार आहे. ह्या चिंचवड विधानसभेवरती लक्ष्मण भाऊंची एक पकड पूर्वीपासूनची होती, त्यांच्या प्रचार प्रमुख म्हणून तुम्ही काम केलेलं आहे, त्यांच्या विजयात तुमचा सिंहाचा वाटा नेहमीच राहिलेला आहे. त्या ठिकाणी अश्विनीताई जगताप जरी विजयी झाल्या तरी तुम्ही मनापासून काम केलं, त्यांच्या विजयातही तुमचा वाटा राहिलेला आहे. अशात घरातच तिढा निर्माण झालेला आहे. शंकर जगताप जे तुमचे शहराचे अध्यक्ष आहेत ते देखील प्रबळ दावेदार आहेत आणि अशात तुम्ही पक्षाकडेच उमेदवारी मागून पक्षाला कोंडीत धरताय.
नाही, विषय पक्ष हा पार्ट वेगळा आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीचा अजेंडाच असा आहे की एकाच कुटुंबामध्ये सगळ्या गोष्टी जात नाही आहेत आणि आम्ही त्यांचं काम करतो. गेले बारा वर्ष आधी मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो याच्यामध्ये. आणि मला असं वाटतं की यावेळेसचं पक्षाचे जे धोरणं आहेत की घराणेशाही विरहित आपलं तिकीट येऊ शकतं आणि ज्याला तिकीट जाईल त्याचं आम्ही काम करायला तयार आहोत. पण मला वाटतं की ते तिकीट माझ्यापर्यंत येईल, कारण मला विश्वास माझ्या नेत्यांवरती आहे. जसं तुम्ही म्हटलं की प्रत्येक वेळेस की विद्यमान आमदारांना द्यायचं चाललं आहे असं काय वाटत नाही आहे, कारण तो सर्वे होणार आहे, सर्वेनंतर तिकीट घेतलं जाईल आणि मला वाटतं की मी मला तिकीट मिळेल, मी त्या वेळेस लढू त्यावेळेस.
आणि जर तिकीट मिळाले तर पर्याय उपलब्ध आहेत, म्हणजे काही तुतारीबरोबर बोलणं झालंय का, कुठे गाठीभेटी झाल्यात का, कुठे बापू जाऊन आलेत का?
नाही, अजून तरी तसं काही नाही आहे, पण मी निवडणूक निवडणूक लढण्यावरती ठाम आहे. मी तुम्हाला हे बघ कार्यकर्त्यांचा मी तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलं, मी आत्ताही सांगतो, मी कार्यकर्त्यांची जर मिटिंग बोलवली तर माझ्या प्रभागातली दोन हजार कार्यकर्ते माझे उपस्थित होते.
कार्यकर्त्यांची कशी मागणी, कार्यकर्त्यांचा कसा जोश आहे?
आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही बाबतीत लढा, म्हणजे तुम्ही कुठलाही पक्ष घेऊन लढा, आम्ही तुमच्याबरोबर आहेत. आणि मी इथून पुढे आत्तापर्यंत घेताना घेणारे सगळे निर्णय हे मी माझे घ्यायचो, पण ह्यावेळेचे निर्णय मी कार्यकर्त्यावरती सोडलेले आहेत. कारण कार्यकर्त्यांना माहिती की प्रत्येक वेळेस आपल्याकडे अन्याय होऊन आपण किती दिवस थांबणार, आणि आपली एवढी मोठी ताकद असताना, एवढं मतदारसंघामध्ये काम करत असताना तर आपला एक माणूस कुठेतरी पुढे गेला पाहिजे ना, अशी प्रत्येकाच्या मनामध्ये भावना आहे. आणि आता प्रत्येकजण जो म्हणतो ना कार्यकर्ता सो इच्छेने तो आता काम करण्यासाठी तयार झाला आहे. त्याची अशी भावना आहे की तुम्ही कुठून पण लढा, पण आमदारकी लढा.
बापू, खरं तर तुम्ही बोलताना आता म्हणताय की बाबा मला तिकीट मिळालंच पाहिजे, मी पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे, मी पक्षासाठी काम केलेलं आहे, तळमळ आहे तुमची, जर उमेदवारी नाही दिली तर पर्याय मला मोकळे आहेत. तुम्ही वारंवार तुमच्यावरती झालेल्या अन्यायाचे पाळा वाचून दाखवताय. काय असे अन्याय होते तुमच्यावरती जे भारतीय जनता पार्टीने केलेत आणि तुम्हाला डावललं गेलं?
हो, याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, संपूर्ण शहराला माहिती की दहा वर्षापासून कुठल्याही कमिटीमध्ये म्हणजे स्ट्रॉंग लिडरशिप असताना, जसं तुम्ही सांगतो की सतराची निवडणूक आणताना सुद्धा माझा कुठेतरी खारीचा वाटा होता, त्याच्यामध्ये काही लोकांना तिकीट देण्यामध्ये पण माझा हात आहे, निवडून आणण्यापर्यंत मी काही गोष्टी त्याच्यात केल्यात. आणि अशा वेळेस पण मला पदापासून, महापालिकेच्या कुठल्याही पदापासून मला बाजूला ठेवण्यात आलं. याच्यामागचं जाणीवपूर्वक कुठला तरी हेतू वेगळा असेल किंवा भविष्यात याचं नेतृत्व पुढे येऊ म्हणून किंवा काय अनेक गोष्टी असतील त्याच्यामागं. त्यामुळे तुम्ही जे म्हणता की अन्याय, तर अन्याय ह्या बाबतीत झाला की जो पार्टीमध्ये काम करत असताना प्रत्येकाला बरोबर घेऊन पार्टी पार्टीची सत्ता आणण्यापर्यंत कुठं ना कुठेतरी खारीचा वाटा त्याच्याबरोबर असतानाही त्या माणसाला डावलं जातं, ह्याच्यातून हा अन्याय समज समज सगळ्यांच्या समोर येतो. त्यामुळे मला आता अशी खात्री आहे की आता शंभर टक्के आपण ह्या बाबतीतनं बाजूला ठेवून आणि प्रत्येक वेळेस आपल्यावरती काय अन्याय झाला आहे हेच भांडवल करून पुढे न जाता आपली जी ताकद आहे, आपण जे पब्लिकच्या लोकांमध्ये जाऊन सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन काम करतोय, ह्या मतदारसंघाची जर रचना तुम्ही पाहिली त्या मतदारसंघ खरं तर तीन पार्टमध्ये डिवायडेशन केलं आहे. याच्यामध्ये एक चांगला I T एन्स या भागामध्ये आहे, दुसरा आहे तो जी एक तर छोटी छोटी गावं होती, या गावांचा आज मेट्रो शहराकडे वाटचाल आहे शहराची. त्याच्यामध्ये चिंचवड मतदारसंघामध्ये गाववाला, बाहेरचा वर्ग आणि जो मध्यमवर्गीय आहे, ह्याचे तीन पार्टमध्ये आहेत. आणि तिन्ही पार्टमध्ये आम्ही भविष्यातलं खूप काम केलं आहे आणि भविष्यातही करणार आहोत, भूतकाळातही खूप काम केलं आहे. त्यामुळं माझी नाळ या नागरिकापर्यंत चांगली आहे. म्हणजे मी खाती छातीठोकपणे तुम्हाला सांगतो की आपण येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये कुठल्याही बाबतीत कसंही लढलो तर आपण विजयी होऊ.
सतराला सत्ता आली, त्यात तुमचा खारीचा वाटा आहे, तुम्ही पक्षाला खूप काही दिलं, पण पक्षाने वारंवार तुमच्यावरती अन्याय केला असं तुम्ही म्हणताय. सातत्याने आम्ही जे पाहतो की तुमचे जे कटआउट शहरामध्ये लागतात तिथं तुम्ही शहराध्यक्षांचा फोटो टाकत नाही, मग तुम्ही व्यक्तिकेंद्रित राजकारण करताय की पक्षासाठी करताय, काय नेमकं सांगाल?
नाही, मी भारतीय जनता पार्टीच्या प्रोटोकॉलप्रमाणे बाकीच्यांचे फोटो टाकतो, पण ज्यांचं माझं काही जमतच नाही आहे बऱ्याच दिवसापासून, त्यामुळे त्यांचे कुठं फोटो लावायचा माझा संबंधच येत नाही आहे आणि हे मी पार्टीच्या वरिष्ठांपर्यंत सांगितलेलं आहे. त्यामुळे मी माझी तयारी करतो आहे, कारण माझ्या कार्यकर्त्यांची भावनाच्या पाठीमागची वेगळी आहे. त्यामुळे मी कोणाला दुखावण्यासाठी त्यांचे फोटो लावत असं नाही आहे की माझ्या कार्यकर्त्यांबरोबर मी जे काम करत आलो आहे आत्तापर्यंत त्या पद्धतीनेच मी प्रोटोकॉलप्रमाणे बाकीच्यांचे फोटो लावतो, एखाद्या व्यक्तीचे सोडून बाकी सगळ्यांचे फोटो लावतो मी.
पण हा प्रोटोकॉल नाही का की शहराध्यक्षाचा फोटो लागला पाहिजे? वैयक्तिक तुमचे काही हेवेदेवे असतील पण ते आज ते पदावर आहेत.
नाही, प्रोटोकॉल हा ॲक्च्युली बाजूला आहे पार्ट आहे. आम्ही जे प्रोटोकॉलप्रमाणे पाळायचे सगळ्या गोष्टी पाळतो. आदरणीय देवेंद्र भाऊंचा फोटो, आदरणीय आमच्या अध्यक्ष बावनकुळे साहेबांचा फोटो, आमचे मोदीजींचा फोटो, बाकीच्या प्रोटोकॉलप्रमाणे सगळ्यांचेच फोटो आम्ही लावतो. पण काही गोष्टी म्हणतो ना की त्याचा समोर समोर आपण येऊ शकत नाही कार्यकर्ते म्हणून, म्हणून त्या गोष्टी आम्ही बाजूला ठेवून आपण प्रोटोकॉलप्रमाणे त्याच्यामध्ये एक फोटो वगळून बाकीच्यांचे फोटो लावतो मी पहिल्यापासून.
तुमच्यावरती महापौर पदाबाबत अन्याय झाला, तुम्हाला स्थायी समिती दिल्या देण्यात आली नाही, वारंवार तुम्ही ज्या गोष्टी सांगतायत त्याला एक कारण असंही समोर येतंय. एक पत्रकार म्हणून आम्ही जेव्हा पाहतो तर तुमचा जो पॅनल होता जिथून तुम्ही विजयी झालात दोन हजार सतरामध्ये, तिथं चारच्या पॅनलमध्ये तुम्ही दोघं झालात आणि दोघं समोरच्यांची आली, म्हणजे तुम्ही हातमिळवणी करून ही निवडणूक लढलात असंही तुमच्याबद्दल पाहिलं जातं शंकेने.
नाही नाही, अशा
त्यामुळे तुम्ही वंचित राहिला ते सगळे पदं पुढे मिळवायला.
त्याचा आणि या गोष्टीचा काही पार्ट नाही आहे. चिंचवड विधानसभेमध्ये मी माझ्या वतीने म्हणजे स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगतापांच्या मार्गदर्शनाखाली मी आठ तिकीटं गेली होती खरं तर. आठपैकी सहा उमेदवार आले, दोन माझे आम्ही खूप संघर्ष केला, पण शेवटी जनता आहे आणि जनतेने तो कौल देताना दोन लोकांचा कौल
नाना काटे विजयी झाले, शीतल काटे विजयी झाले, कुठेतरी बापू काटेंनी मदत केली.
नाही नाही असं मदत केली हा पार्ट नाही, कारण समोर जे होते ते माझे भाऊच होते, त्यामुळे कोणाला मदत करणे किंवा हा पार्ट नाही आहे. त्याच्यामध्ये जनतेने काही गोष्टी त्यामध्ये पार्ट झाला म्हणून ते दोन सीट गेले. दोन्ही सीट आणण्याचा खूप प्रयत्न मी केले मनापासून, पण त्या गोष्टी त्या झाल्या नाही. त्यामुळे त्या गोष्टी होत नाही म्हणून इकडे काही तुम्हाला द्यायचं असा काही पार्ट नाही. काहीतरी कारणं लागतात म्हणून ते पुढे कारण आणण्याचा प्रयत्न त्यावेळेस आमच्या सर्व संबंधित सर्व नेत्यांनी केला की एक तर मला द्यायचं नसेल किंवा याचं काहीतरी कारण काढून याला बाजूला ठेवायचं असेल.
हे कारण काढून तुम्हाला महापौर पदाला डावललं गेलं, हे कारण काढून तुम्हाला अनेक पदापासून वंचित ठेवलं गेलं. कदाचित हेच कारण पुढे ठेवून जर तुम्हाला विधानसभेला लाव डावललं गेलं, उमेदवार नाही दिली तर कसं पाहता?
नाही, हे बाय, याच्याकडे हे कारण पाहून जर तुम्ही विधानसभेला डावलत असेल किंवा महापौर पदाला डावलत असेल तर या गोष्टी दुय्यम आहेत. कारण मी जर आठ तिकीट देऊन सहा माझे नगरसेवक येतात तर हा एक जमेची पार्टी आहे, मग ती करा पकडत तुम्ही लोक बाकीचे. तर यामध्ये काही राजकीय खेळी असू शकते, राजकीय हेतू काहींचा असू शकतो की बाबा ह्याला न पुढे जाऊन ह्याची एक स्टेप पुढे न देता ह्याला आताच कुठेतरी थांबवा, म्हणून अशी काही गोष्ट मनामध्ये असू शकतात. त्यामुळं कुणाच्या काय मनामध्ये भावना आहेत हे किंवा काय खेळी हे मला माहीत नाही नाही पण मी माझं प्रामाणिकपणे काम करतोय आणि मी जे काही केलेत आठही उमेदवारांसाठी मी प्रामाणिक काम केलं, निवडून आणण्याचा प्रयत्न केला. त्यातले सहा उमेदवार आले, दोन माझे पडले उमेदवार, ते मी मान्य पण केले, ॲक्सेप्ट केलं आणि जनतेसमोर जाऊन पण सांगितलं की आमच्याकडनं काही चूक चूक झालं असेल तर आम्ही पुढच्या वेळेस ती भरून काढू आणि आम्ही त्याच जोमाने कामाला लागलो.
लक्ष्मण भाऊ हयात असताना या चिंचवड विधानसभा मतदारसंघातून एकही असा त्यांचा कार्यकर्ता किंवा व्यक्ती नव्हता की जो पक्षात तिकीट मागत होता, भाऊंचा आदेश मानत होता. तुम्ही सुद्धा त्यांचं त्या त्या ठिकाणी काम केलेलं आहे. भाऊंच्या निधनानंतर आज आपण पाहतोय की बऱ्याचशा गोष्टी पोरक्या झाल्यात, त्या ठिकाणी मागणी होते. हे नेमकी ताकद कशी निर्माण होते? कारण एकीकडे विद्यमान आमदार त्या ठिकाणी लढतायत, त्यांच्याच पत्नी आहेत आणि तुम्ही दुसरीकडे जाऊन उमेदवारी मागताय, कसं पाहता तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे?
नाही, हे बघा, आम्ही सर्व लक्ष्मण भाऊंचे सगळेच कार्यकर्ते होतो आणि या मतदारसंघावरती आम्ही सर्वांनी मिळून चांगली पकड निर्माण केली होती. सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रश्न आहेत, आम्ही म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लोकांच्या समोर जायचो आणि आमदारांचा खासदारांचा चेहरा म्हणून आम्हीच काम करायचो. ती जी पकड होती लक्ष्मण भाऊंच्या जगतापांच्या मार्गदर्शनाखाली, ते करण्याचा प्रयत्न आम्ही केला. पण भाऊ गेल्यानंतर तुम्ही जसं सांगितलं, भाऊंच्या निधनानंतर या मतदारसंघाची पकड सुटत गेली आणि ती खूप लांबवर गेलेली आता. कारण हे
याला काय प्रमुख कारण असू शकतात पकड सुट्टे होण्याचं?
हे बघा, संघटन कौशल्य, संघटनात्मक प्रत्येकाला न्याय द्यायची भावना आणि सगळ्यांची मन जिंकून आपल्याबरोबर ठेवण्याचं काम ज्याला जमेल आणि ते सगळे लक्ष्मण भाऊ होऊ शकत नाहीत.
म्हणजे शहराध्यक्ष शंकर जगताप कुठेतरी कमी पडले या सगळ्या गोष्टीमध्ये?
नाही, असं मी म्हणत नाही, कारण त्यांचा कार्यकाल आत्ता एक वर्षापूर्वीचा आहे, त्यांचा कार्यकाल काही नाही, त्यांचा कार्यकाल एक वर्षापूर्वीचा आहे. पण भाऊंचा कार्यकाल खूप मोठा होता. भाऊंच्या कार्यकालामध्ये भाऊंनी प्रत्येक कार्यकर्त्याला घडवण्याचं काम, त्याची ज्याची जी वैयक्तिक गरज आहे, त्याचे काही प्रॉब्लेम आहेत, तो कुठं दुखावला गेला असेल तर त्याला सांभाळून घ्यायचं कामही लक्ष्मण भाऊ करत होते. त्यामुळे हे सगळं टीम, ही सगळी आम्ही जे मंडळी आहोत, हे सगळे भाऊंची टीम काम करत होतो. आणि त्याच्यानंतर मला आत्तापर्यंत असं वाटत नाही की कुठलं नेतृत्व असं नाही की सगळ्यांना सांभाळून घेऊन एक पुढे घेऊन जायचं काम आता कोण करत आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघावरती पूर्ण पकड जी होती लक्ष्मण भाऊंच्या जगतापांची, ती आता भाऊ गेल्यानंतर ती सुटत चाललेली दिसते आहे.
अश्विनीताई ह्या लक्ष्मणच्या निधनानंतर उभ्या राहिल्या, तुम्ही त्यांना सपोर्टही केला, त्यांचं कामही केलं. पुन्हा जर का त्यांना संधी मिळाली तरी तुम्ही वेगळा पर्याय निवडणार?
हे नाही, हे बघा, पक्ष ज्यावेळेस कोणाला संधी देईल, अजून हा जर तरचा पार्ट आहे, जर संधी दिली तर त्यावेळेस त्यावेळेस पाहू आम्ही काय करायचा निर्णय घेऊन. त्यावेळेस परत कार्यकर्त्यांची मिटिंग बोलवतो आणि कार्यकर्त्यांची
पण शंकर जगताप जर उमेदवार असतील तर शंभर टक्के बापू वेगळा पर्याय निवडतील.
हे बघ, दुसरं कोणी असेल तरी असा विषय नाही आहे, आम्ही योग्य वेळी तो निर्णय घेणार आहोत.
शत्रुघ्न काटेंना मी आमदार झाल्यासारखं का वाटतं? काय असे प्रश्न आहेत, काय समस्या आहेत की ज्या चिंचवड विधानसभेच्या आजही सोडवणं बाकी आहेत?
हे बघ, चिंचवड विधानसभेच्या खूप काही समस्या सगळ्यांच्या समोर आवासून उभ्या आहेत खरं तर, कारण खूप कमी कालावधी मिळाला आणि ज्या पद्धतीने या लोकसंख्येचं पॉप्युलेशन, लोकसंख्येचं लोकसंख्येच्या प्रकारे प्रमाणे वाढत चालली, जेवढं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे या मतदारसंघामध्ये दिसत नाही आहे. आता तुम्ही पाहिले असेल की शहरामध्ये सगळ्यात जास्त मोठा विषय होत चालला आहे ट्रॅफिकचा, कारण आपल्या हिंजवडीमधून जो I T वर्ग आहे राहण्यासाठी तो खास करून पिंपळे निलख, वाकड, पिंपळे सौदागर, रहाटणी, पिंपळे गुरव या पार्टमध्ये आहे. आणि त्यांना जो बेसिक गरजा पाहिजे मेन तर म्हणजे ते ज्यावेळेस तो आय टीमधनं बाहेर पडतो तर त्याला त्याचा वेळ, अधिकचा वेळ फक्त खर्च त्याच्या ट्रॅफिकमध्ये जातो. त्याच्यामध्ये मूळ मुद्दा आता त्या वाहतूक व्यवस्थेचं एक रोडमॅप तयार करून पूर्ण प्लॅनिंग करून खरं तर त्यांच्यावरती खूप मोठं काम करण्याची गरज आहे. दुसरी समस्या म्हणजे या मतदारसंघाची जी लोकसंख्या वाढली आहे, ज्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये टाउन प्लॅनिंग जे सँक्शनिंग देते मोठ्या प्रमाणावरती, मोठ्या टॉलेस्ट बिल्डिंग या ठिकाणी होतात, त्यांना मुबलक सुविधा द्यायचं काम, त्याच्यामध्ये पहिलं काम म्हणजे पाणी व्यवस्था. कारण आताही आज शहरामध्ये आपण सत्तावीस लाख लोकसंख्येचं शहर झाले असताना साडेपाचशे एम एल डी पाणी आपण घेतो. शहराची गरज तर आज ती सहाशे साडेसहाशे एम एल डीपर्यंत होत चालली आहे. याच्याकडे कुणी अजून पाहिलेलं नाही आहे की आपण अतिरिक्त जे आपल्याकडं पाणी लागणार आहे, फक्त आपली शहराची गरज भागवण्यासाठी आपण रोज कुठून तरी आपण पाणी तयार करतो. एकतर भामा आसखेडमधनं आपण एक एक टी एम सी पाणी घेतलं आहे आणि पवना धरण आपलं अकरा टी एम सीचं आहे, त्याच्यातून फक्त आपण आठ टी एम सी पाणी उचलतो आहे. खरं तर गरज जर पाहिली या शहराची तर साडेसहाशे एम एल डीची आहे आणि फ्युचरमधली गरज जर पाहिली तर किमान त्याच्यामध्ये एक हजार टी एम सी पाणी एम एल डी पाणी लागू शकतं. ती गरज भागवण्यासाठी आत्ताच जर पर्याय उपलब्ध करून दिले नाही, रिसायकल यूज किंवा आपण जे काही अतिरिक्त सोर्सेस आहेत ते जर वापरले नाही तर या मतदारसंघामध्ये नागरी सुविधा देणं खूप वेळ लागेल आणि खूप देऊ शकत नाही अशा पद्धतीचं काम आहे या मतदारसंघात.
तुम्ही I T एन्सचा उल्लेख केला. खरं तर आपल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये I T एन्स मतदार, आय टीवाला मतदार खूप मोठ्या प्रमाणात आहे, जो आज ह्या ट्रॅफिकच्या समस्येला वैतागलेला आहे. त्याच्यासाठी तुम्ही रोडमॅप करणार आहात, त्यांचे प्रश्न सोडवणार आहात. पण आपण पाहतो की हा I T एन्स मतदार जो आहे तो बऱ्यापैकी कनेक्ट भाजपाला आहे, भारतीय जनता पार्टीला, आणि आज तो ह्या समस्येने वैतागलेला आहे. मग उद्या जर का तुम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राहिलात तर तुम्ही ह्या मतदाराला आपलंसं कसं करणार आहात?
हे बघा, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असो ना किंवा दुसऱ्या पक्षाचा उमेदवार असो, मेन ज्या नागरिक समस्या तुम्हाला सोडवायच्या ते सोडवायचे तुम्हाला. आपली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जे काही आपण आस्थापना सोडून जे काही बजेट तयार करतो ते खास करून त्याच्यातला पन्नास टक्के पार्ट हा इन्फ्रास्ट्रक्चरवर केला पाहिजे. मेन म्हणजे याच्यामध्ये रोड मॅप्स, अंडरपास, फ्लायओव्हर, जिथं रोडचे क्रॉसिंग आहेत, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. जे काही सर्व्हिस रोड आहेत आपल्या ज्या नॅशनल हायवेच्या बाजूचे ते सर्व्हिस रोडवर रस्ते डेव्हलप करावं लागेल. शहरामध्ये एस एम टी आरसारखा आपला रिंग रोड आहे, त्या रिंग रोडचं प्लॅनिंग आपण करू शकतो. तुम्ही जसं म्हटलं की भारतीय जनता पार्टीबरोबर हा मतदार आहे, खरं तर हा मतदार काम करण्याबरोबर आहे, कारण हा आता इथं गेले आहे मतदाराला गेले पंधरा वर्ष हा इथं स्थायिक झालेला आहे. जो बाहेरचा वर्ग आला आहे, जो मतदार आला आहे, त्यांना इथल्या सगळ्या गोष्टी डेव्हलपमेंटच्या माहिती आहेत. आणि मला असं वाटतं की तो माणूस येणारा जो आय टीवाला वर्ग आहे किंवा तो जो मतदार आहे त्याची अशी भावना की जो काम करेन मी त्याच्याबरोबर.
त्यामुळं हा मतदार या या पार्टमध्ये याच पक्षाबरोबरचा असा नाही आहे, कारण त्याला आता खरं तर त्या नागरिक सुविधांची गरज आहे. आणि प्रत्येक ठिकाणी मी ज्यावेळेस मिटिंगला जातो, ज्या ठिकाणी आम्ही नागरिक संवाद करतो, या ठिकाणी फक्त लोकांची मागणी आहे की आमच्या दैनंदिन जीवनातल्या ज्या गरजा आहेत, मेन म्हणजे वाहतूक व्यवस्था, पाणी, आरोग्य, वैद्यकीय सेवा, एज्युकेशन सिस्टीम, या सिस्टीम जो कोणी आम्हाला देईल आम्ही त्याच्याबरोबर राहू.
बापू, खरं तर आमदारकी लढणं तेवढं सोपं नाहीये. तुम्ही दोन टर्मचे नगरसेवक आहात आणि थेट तुम्ही आता पहिल्यांदाच विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहात. तुम्ही मतदारांमध्ये जाताय, संवाद साधताय, तुम्ही त्यांना सांगताय की मी लढणार आहे, कसा मतदारांचा तुम्हाला त्या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय?
हे बघ, मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही जर पिंपळे सौदागर आणि रहाटणीचा माझा पार्ट पाहिला तर एक मॉडेल वार्ड म्हणून आम्ही तयार केलेला आहे. आणि आणि प्रत्येकाची जी भावना आहे, ज्यावेळेस मी चिंचवडला जातो, मी किवळ्याला जातो, मी वाकडला जातो, मी पिंपळे गुरवला जातो, मी सांगवीमध्ये प्रत्येक ठिकाणी जात असतो, तर काही नागरिकांची मागणी असते की जसा पिंपळे सौदागर रहाटणीचा पार्ट तुम्ही एक मॉडेल तयार केले, तसं हेच रोल मॉडेल तुम्ही संपूर्ण चिंचवड मतदारसंघामध्ये राबवावा. कारण लोकांना खूप काही नुसते बघा, तुमच्याकडं रस्ता झाला म्हणजे तुमची डेव्हलपमेंट झाली नाही. बेसिक ॲम्युनिटीज रोडवरती पाहिजे, त्यामध्ये गार्डन पाहिजे, तुमचे चांगले प्लेग्राऊंड पाहिजे, तुम्हाला ज्या काही विरंगुळा केंद्रासारखे सिनियर सिटीजनना पार्ट पाहिजे, अशा काही गोष्टी मिळत नाही. ते द्यायचं काम प्रत्येक ठिकाणी नागरिक गेले की त्या पद्धतीने करत असतात. आणि तुम्ही एक दुसरा विषय बोलले की तुम्ही नगरसेवक असताना आता डायरेक्ट आमदारकी करताय. आता जेवढे काही उमेदवार आहेत हे सगळे नगरसेवकच होते, तेही माजी नगरसेवक आहे आणि प्रत्येकजण आता आमदारकीची तीच तयारी करतोय. त्यामुळे तेही काही वेगळं करत नाही, मी काही वेगळं करत नाही, कारण प्रत्येकाला प्रत्येकाची अपेक्षा पुढची एक स्टेप करायची. आणि मला माझ्या जनतेवरती खात्री आहे, त्या पिं चिंचवड मतदारसंघावरती, की जनता माझ्याबरोबर राहील.
चिंचवड विधानसभा आपण पाहतोय की गावकी भावकी आणि विकास याचं जे राजकारण आहे आणि एक प्रभाव आहे की तुम्ही पिंपळे सौदागरमधून राहतात. आज पिंपरी चिंचवड तीन विधानसभा आहेत, पिंपरी चिंचवड आणि भोसरी. यापैकी आपण जर पाहिलं तर पिंपरी विधानसभा ही आरक्षित आहे, शेजारी भोसरी विधानसभा आहे आणि चिंचवड विधानसभा आहे. चिंचवड विधानसभेकडे पाहत असताना तुमचा पिंपळे सौदागर जो एरिया आहे या शहराचा एक ते हृदय असं आपण त्याला म्हणून पाहतो. तर दुसरीकडे सांगवी, नवी सांगवी हा जो भाग आहे तिथे जगतापांची ताकद आहे. तर तुम्ही ह्या शहराला गावकी भावकी की विकासाचं राजकारण या पलीकडे कसं पाहता?
नाही नाही खरं तर मी तुम्हाला सांगतो, कारण या संपूर्ण मतदारसंघावरती गेले पंधरा वर्षापासून आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरतो. अशी कोणाची पकड असा पार्ट नाही आहे. जनतेला काम करणे लोकं आवडतात आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं ना की आता समस्या खूप मोठ्या लेवलला आहेत आणि ते समस्या ज्याच्याकडनं सोडवल्या जातील जनता त्याच्याबरोबरच राहणार आहे. त्यामुळं गावकी भावकीची जरी किनार त्याला असेल तर गावकी भावकीबरोबर पण जनता विकासाकडे जाते आहे. आणि मला वाटतं की चिंचवडची मत जनता सुज्ञ आहे, तेथील नागरिक खूप हुशार आहे की तो विकासाबरोबरच राहील.
आपण पाहतोय की हा चिंचवड विधानसभा मतदारसंघ मतदानाच्या दृष्टिकोनातून खूप मोठा मतदारसंघ झालेला आहे. बरेचसे बाहेरचे लोक या ठिकाणी व्यवसायानिमित्त आलेले आहे. त्यांचा तुमचा कनेक्ट कसा आहे आणि या मतदारसंघामध्ये जो तरुण मतदार आहे त्यांच्या रोजगाराचे प्रश्न कशा पद्धतीने सुटतील, त्यासाठी तुमच्या ठोस उपाययोजना काय असतील?
हे बघा, तुम्ही पाहिलं की गेले दोन हजार नऊ नंतर खरं तर चिंचवड मतदारसंघ दोन हजार नऊ नंतर इतका फास्ट झपाट्याने वाढलेला मतदारसंघ आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मतदारसंघाच्या तुलनेत एक नंबरचा मतदारसंघ म्हणजे चिंचवड आहे.
चिंचवड आहे.
आणि इथे जसं तुम्ही म्हटलं की इथं बाहेरचा वर्ग तेवढ्या मोठ्या प्रमाणावर आला आहे, नवीन युवक पण खूप मोठ्या प्रमाणावर आला आहे. याच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करत असताना जसं I T आपल्याकडे I T hub झालं आहे, तशा काही छोट्या छोट्या स्मॉल केस इंडस्ट्री ज्यासाठी काही कमर्शियल कॉम्प्लेक्स आपल्याकडे आहेत. खरं तर चांगले कमर्शियल कॉम्प्लेक्स येऊन पण आपण चांगले रोजगार देऊ शकतो. तुम्ही जर पिंपळे सौदागरचा काही पार्ट पाहिला, राहटीचा काही माझा काही पार्ट पाहिला की ज्या काही सिस्टीमवर आम्ही काम केले, एज्युकेशन सिस्टीमवर काम केले, चांगले कमर्शियल कॉम्प्लेक्स आणलेत, ज्या रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी जे काही प्लॅटफॉर्म द्यायचं काम हे आम्ही द्यायचं काम आम्ही करतोय. कारण आपण प्रत्येकजण पाहिलं तर अठरा ते वय वर्ष पंचवीस या वयोगटामध्ये ज्या नागरिकांना, ज्या मुलांना, ज्या युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून पाहिजे ती संधी द्यायचं काम आम्ही तर केलं आहे. त्याच दृष्टिकोनातून चिंचवड मतदारसंघासुद्धासाठी आम्ही हे काम करणार आहोत. कारण मेन फ्युचरमधला विषय तोच असणार आहे की तुमच्या डेव्हलपमेंटबरोबर तुमच्या सर्व युवकांना रोजगाराची संधी कशी उपलब्ध दिली जाईल. तुम्ही जर माझा पिंपळे सौदागर पार्ट पाहिला, ह्याच्यामध्ये सगळ्या कमर्शियल कॉम्प्लेक्स, काही हॉटेल्स, सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर याच्यामध्ये इतका रोजगार गेला, साधारण दहा हजार युवकांना त्याच्यातनं रोजगार मिळतो माझ्या या पार्टमध्ये.
निश्चितच आपण जर पाहिलं तर मागची चिंचवड विधानसभाची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये नाना काटे जवळपास एक लाख मतं त्यांना मिळाली आणि अश्विनी विजयी झाल्यात, एक लाख चौतीस हजार मतं जवळपास त्यांना मिळाली. नाना काटेही तयारी करतायत, शत्रुघ्न काटेही तयारी करतायत. कशा पद्धतीने कोणते काटे कोणासाठी थांबणार आहेत?
नाही, असं काटे ही आमची एक म्हणजे भावकीच आहे आणि कोण थांबेल नाही थांबेल नंतरचा पार्ट सांगितलं मी तुम्हाला.
नानांनी सांगितलं मी लढणारच आहे, शत्रुघ्न काटे म्हणतात मी लढणारच आहे.
हे बघ, ह्या सगळ्या गोष्टीला येणारा काळ ठरवणार आहे की कोण रिंगणात असणार आणि कोण रिंगणात नसेल. त्यामुळे त्याच्यावरती आत्ता भाष्य करणं काही उचित मला वाटत नाही, कारण ज्याला त्याला लोकशाही मार्गाने लढण्याचा अधिकार आहे आणि उभं राहण्याचाही अधिकार आहे आणि लढण्याचाही अधिकार आहे. त्यामुळे ते त्याच्या पद्धतीने मागत असतील, मी माझ्या पद्धतीने मागतोय. आणि मी माझी भूमिका ठामपणे तुमच्यासमोर सांगतो की मी ह्या चिंचवड विधानसभेमध्ये निवडणूक लढण्यावरती मी ठाम आहे.
तुम्ही निवडणूक लढण्यावरती ठाम आहे, पण आपण पाहतोय की जागा महायुतीला सुटत असताना कोणत्या उमेदवाराला सुटेल, तर महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल? महाविकास आघाडीकडेही तुतारीसाठी अनेक जण दार ठोठवत आहे, काही जण मातोश्रीवर जात आहे. तसं बापू मातो मातोश्रीचा पर्याय निवडतात की पवार साहेबांचा निवडतात? काही बैठका झाल्या आहेत का?
अजून कुठली बैठक झालेली नाही आहे. मी तर आत्तापर्यंत माझ्या पक्षाकडे तिकीट मागतोय. जर माझ्या पक्षाने मला उमेदवारी नाही दिली तर मी माझ्या कार्यकर्त्यांची मीटिंग घेऊन या विषयावरती निर्णय घेणार आहे. आणि जो माझा कार्यकर्ता ठरवेल की आपल्याला पण ह्यावेळेस पण पक्षाने जर मला डावललंच, शक्यतो मला पक्ष डावलणार नाही, जर डावलला तर माझ्याकडे पर्याय उपलब्ध आहेत. आमच्या कार्यकर्त्यांची मिटिंग घेऊन आम्ही ठरवू पुढचा निर्णय काय घ्यायचा.
दुसरा प्रश्न असा पुढे येतो की अजितदादा पवार हे बारामती त्यांचा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्यांच्या मतदारसंघातून त्यांचे पुत्र जय पवार यांच्यासाठी तयारी करताना दिसत आहे. जय पवार आज मैदानात आहे. दादांचा मतदारसंघ कोणता असा जेव्हा प्रश्न पुढे येतो त्याच्यातून खडकवासल्याचा प्रश्न समोर येतो, त्याच्यातून शिरूर विधानसभेचा प्रश्न समोर येतो आणि दादांना जो सेफ विधानसभा दिसतोय तो चिंचवड विधानसभा मतदारसंघ आहे. आज तुम्ही महायुतीचे घटक आहात. जर ही जागा महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जर का आदल्या बदल्यात काही सुटली आणि अजितदादांनी इथून लढवायचं ठरवलं तर कसं तुम्ही या लढतीकडे पाहताय?
खरं तर दादाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले दहा वर्ष पण आम्ही काम केलेलं आहे आणि दादा पण या शहराचं दादांनी खूप कायापालट दादांनी पण केला याच्यामध्ये सगळं आणि त्यांचा खूप मोठा हातभार पण आहे. आणि जर इनकेस असं काही गोष्टी त्यावेळेस जर समोर आल्या तर आम्ही सर्व दादांचे कार्यकर्ते आहेत, खरं तर ते मोठे नेते आहेत, आम्ही त्यांच्या पुढे जाऊ शकत नाही, कारण दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलेलं आहे. जर तुम्ही जसे म्हटले की जो जो पर्याय पुढे आला तर त्यावेळेस आम्ही निर्णय घेऊन आम्ही दादांबरोबर थांबू, कारण महायुतीचे घटक आम्ही आहोत. दादा येणार असेल तर दादांबरोबर राहू, असं काढता
असं तुम्हाला वाटतंय की दादा चिंचवड विधानसभेचा पर्याय निवडू शकतील? काही दादांना तुम्ही संदेश देऊ शकाल आपला आवाजच्या माध्यमातून की कसा दादांना आज सेफ राहील?
दा नाही, तसं महायुतीचा जर जसं तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता हे तुम्ही बोलताय म्हणून आम्हाला कळतंय, जर समजा इनकेस अशी काही गोष्टी घडल्या आणि दादांना वाटलं की चिंचवड मतदारसंघामध्ये जर दादा आले तर मला वाटतं की सगळे जेवढे काही उमेदवार आहेत ते सगळे दादांचेच कार्यकर्ते आहेत. आणि
म्हणजे शत्रुघ्न काटेही एका दगडात दोन पक्षी मारतायत असं होतंय का?
नाही नाही असं नाही, दादांसाठी तर आम्ही खुले आहोत, कारण ते आमचे नेते आहेत. जसं देवेंद्र भाऊ
म्हणजे भाऊसाहेब भोईरे पुढे जात नाही, नाना काटे पुढे जाणार नाही आणि शत्रुघ्न काटेही जात नाही.
नाही, मी नाही सांगू शकत, हे मी नाही सांगू, तुम्ही माझ्यापुरतं सांगतो फक्त, कारण दादा एकेकाळी दादा आमचे नेते होते आणि आजही आहेत. मी दादांच्या बरोबर असतो, जसं देवेंद्र भाऊंपर्यंत मी असतो इकडे, आमचे भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि तसे दादा पण नेतृत्व आहे. दादांनी या भागामध्ये काम केलेलं आहे, चिंचवडमध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, याच्यामध्ये कायापालट करण्याचं कामही दादांनी खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. मला वाटतं दादा नसेल तर याच्यावरती मी काय भाष्य करायला नाही पाहिजे, कारण आम्ही सगळे त्यांचे मंडळी आहोत. त्यामुळं जर तु तुमच्या म्हणण्याप्रमाणे असं काय निर्णय झाला तर ते welcome असेल ना त्यांचं.
एक शेवटचा प्रश्न घेतो. शत्रुघ्न काटेंच्या स्वप्नातला चिंचवड विधानसभा मतदारसंघ कसा आहे, तुम्ही त्याला कसं पाहताय, काय त्या ठिकाणी विकास तुम्ही प्रामुख्यानं करणार आहात
हे बघा, चिंचवड मतदारसंघासाठी काम करण्यासाठी खूप काय आहे. खरं तर हा चिंचवड मतदारसंघ जर पाहिला तर महाराष्ट्रामध्ये एक चांगलं मॉडेल तयार करू शकतो आपण, अशा लेवलचा हा मतदारसंघ करू शकतो.
जसं तुम्ही तुमच्या प्रभागात केलेलं आहे?
हां, कारण याच्यामध्ये तुम्ही जर याची पूर्ण रचना पाहिली की पवनामाईच्या ची जाणारी लेफ्ट बाजू आणि वाकडचा काही पार्ट म्हणजे किवळे ते सांगवी, पुणे शहर लागून असताना हा मतदारसंघ आहे आणि याच्यातूनच पुणे मुंबईसारखा एक नॅशनल हायवे याच्याकडे जातो. त्यामुळे या मतदारसंघाचं जर पूर्ण प्लॅनिंग केलं फ्युचरमध्ये, खास करून त्याच्यामध्ये जेवढं सस्टेनेबल डेव्हलपमेंट आपण जी म्हणतो ती जर या पार्टमध्ये केली तर मला वाटतं महाराष्ट्रातला नंबर वन मतदारसंघ हा चिंचवड असेल. त्यामुळं मी फ्युचरमध्ये जर इन केस मला संधी मिळाली तर या मतदारसंघाचं एकाच पंचवार्षिकमध्ये पन्नास टक्के रुपडं बदललेलं असेल.
तर प्रेक्षको, हे होते शत्रुघ्न काटे. अतिशय परखडपणे प्रत्येक प्रश्नाचं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत चिंचवड विधानसभा निवडणूक लढणारच, शंभर टक्के प्रयत्न असेल पक्षाकडे उमेदवारी मागण्याचा. जर पक्षाने डावललं तर पर्याय मोकळे आहेत हे देखील सांगायला ते मागे पुढे थांबलेले नाही, कारण कार्यकर्त्यांचा संचय तेवढा आहे. जवळपास दोन हजार कार्यकर्त्यांची त्यांची बैठक झालेली आहे आणि कार्यकर्त्यांचीच मागणी आहे की ही निवडणूक बापूंनी लढावी, यासाठी ते देखील आग्रही आहेत. याचबरोबर चिंचवड विधानसभा मतदारसंघातून जर अजितदादा पवार हा चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा पर्याय निवडत असतील तर आमच्यासारखे कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी काम करतील असंही सांगायला मात्र बापू विसरलेले नाही. जर पक्षाने संधी दिली तर विजय शंभर टक्के होईल आणि चिंचवड विधानसभा मतदारसंघाचं पन्नास टक्के कायापालट केल्याशिवाय राहणार नाही असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला. बापू, आपले मनपूर्वक आभार. आपण वेळात वेळ करून आपल्या स्टुडिओत आलात आणि आपली रोखठोक मुलाखत या ठिकाणी दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.